नमस्कार, मी प्रिया बापट पावगी कथा अभिवाचन स्पर्धेसाठी सादर करते कौस्तुभ केळकर नगरवाला लिखित कथा कुक. शंभो. आंघोळून झालं की परी खुश. इवल्याशा केसातून पडणारा मोत्यांचा पाऊस. आनंदाच्या या धबधब्याखाली भिजायला तिच्या आईला खूप आवडायचं. मग टॉवेली गुंडाळी गुंडाळी केसात गादीवर लोळी लोळी. टॉवेलसारखे टिपून घ्यावेत असे आनंदी क्षण. तिच्या आईचा अगदी टिपकागत व्हायचा. मग हाय रे हाय तेरा घुंगटा, परी घुंगट में. हळूच डोकं बाहेर काढून कुक मुक्यानच. तिचे बोलके डोळे, आनंदाचे डोही आनंद तरंग. तिची आई पार बुडून जायची या आनंदाच्या तळ्यात. आता आता परीला भुकू लागलेली. छोटंसं ताट, त्यात इवलासा भात, अगदी भातुकली स्पेशल. एवढासा लिंबा एवढा भात परीला तासभर पुरायचा. चटाक मटाक लख्ख ताट, सुळकन फिरलेलं बोट. भात भरवताना मात्र इवल्याशा हातावर इथे इथे बस रे मुरा, चारा खा, पाणी पी, भूर उडून जा. हे ऐकल्या, I mean पाहिल्याशिवाय परीचा भात संपायचाच नाही. आत्ता सुद्धा हा सगळा सेरेमनी रोजच्या सारखा पार पडला. परीचा बाबा आला, त्यानं परीला उचललं. बाबाच्या खांद्यावर परी टुणकन बसली, अगदी विश्वसम्राज्ञी असल्यासारखी. जोडीला क्यूट स्माईल. परी, परीचा बाबा आणि आई डॉक्टरांच्या केबिनमध्ये. परी मस्त टेबलावर पेपरवेटशी खेळते. आई बाबांचा जीव कानात गोळा झालेला. नक्की बोलेल ही, छान ऐकूही येईल तिला. थोडे दिवस मशीन लावावं लागेल. जरा मोठी झाली की त्याचीही गरज पडणार नाही. She will be absolutely normal. तिच्या आईचा स्वतःच्या कानांवर स्वतःवरच विश्वास बसेना. परीपेक्षा फास्ट मनातल्या मनात तिच्या आईनं आनंदानं टुणकन उडी मारली. कानात बिस्मिल्ला ऐकू येऊ लागले. मंगल गाणी, दंगल गाणी. एवढ्यात परी कुठे परी? ती काय लपलीये डॉक्टरांच्या पांढऱ्या ॲप्रनमध्ये. तिथूनच तर कुक केलंय तिनं. तुम्ही ऐकलं नाही?
तुम्ही ऐकलं नाही? परीच्या आईला ऐकता आलं बुवा, लाऊड अँड क्लिअर. आनंदाच्या हेलिकॉप्टरमध्ये उडत उडत तिघं घरी. घरी आल्या आल्या परीच्या आईनं रिमोट शोधला. त्यावरचं म्यूटचं बटन अक्षरशः खरवडलं. परीचा बाबा दिलखुलास हसला. No mute, only cute. Cook. धन्यवाद.